मुझे चुप रहने दो, मुझे चुप ही रहने दो, मेरा मुंह मत खुलवाओ, नहीं तो मैं आपके सारे के सारे राज खोल दूंगा. मंडळी, असं एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांना उद्देशून भाजपाला हे म्हटलं आहे का? आज हा व्हिडिओ जरा इंटरेस्टिंग आहे, कुठेही जाऊ नका, पुढे बघा कोणतं राज शिंदे साहेब खोलणार आहेत. मंडळी, शिंदे अनाथ होतील, एकटे पडतील. उद्धव ठाकरेंच्या खऱ्या शिवसेनेला तोडून शिंदेंनी भाजपासोबत हात मिळवणी केल्याने उद्धव ठाकरेंशी केलेल्या दगाफटक्याची शिक्षा शिंदेंना भोगावी लागेल, असं गेली 2 वर्ष लोक ओरडतायत. हे सर्व अंदाज ऐकून बघून आपल्या चॅनलवर देखील आपण या विषयावर अनेक व्हिडिओ आजपर्यंत केलेत, परंतु चित्र काही हल्ली वेगळं दिसायला सुरुवात झाली आहे. मंडळी, माझ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना जर तुम्ही त्रास दिला, कोण म्हणतात आहे शिंदे, जर तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तर मी तुमचं सगळं गुपित उघडं करणार, सब राज खोल दूंगा. मोदी, शहा आणि देवेंद्र फडणवीस, इन सब का राज मैं खोल दूंगा, ध्यान में रखिए, मला तोंड उघडायला भाग पाडू नका. अशा प्रकारे एकनाथ शिंदेचं नवीन आणि अगदी लेटेस्ट धक्कादायक स्टेटमेंट पुढे आला आहे. मंडळी, एकनाथ शिंदे भाजपावर का चिडले आहेत आणि ते जाहीर सभेत, भर सभेत लोकांपुढे भारतीय जनता पक्षाची कोणती पोल आता खोलणार आहेत? काय असं घडलं की ते आपल्याच मित्रपक्षाला नागडा करू पाहतायत, अशी भाषा बोलतायत? हे सर्व सविस्तर समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आज कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. नमस्कार, मी rinesh Ranjan, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मंडळी, डोळे उघडे ठेवून तुम्ही दिवसरात्र जनतेच्या छाताळावर पाय देऊन फक्त सत्तेच्या लोभासाठी, सत्तेच्या हव्यासापोटी पापाची पाही पाही गोळा करून जनतेला गुंगारा देत असाल तर तुमच्या पापाची पायली भरली असं म्हणायला अजिबात हरकत नाही. तुम्ही दुसऱ्यांच्या घरांना भेगा पाडण्यासाठी ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा वापर करून लोकांना सळो की पळो करून सोडत असाल तर ती तुमची नाही तर ती सत्तेची ताकद आहे, नव्हे तर त्या सत्तेचा माज आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु तुम्हाला सळो की पळो करून सोडण्यासाठी तुमचाच गडी तुमच्याच पापाच्या पायलीला आता ठोकर मारण्यासाठी सज्ज झाला आहे, उभा झाला आहे.
मंडळी, भाऊ भाऊ सोबत खाऊ, भाऊ भाऊ सोबत खाऊ म्हणता म्हणता सख्खा भाऊच आता पक्का वैरी व्हायला झाला आहे. तर ते नीट समजून घ्या आज या व्हिडिओमध्ये. काम झालं आमचं, आता एकनाथराव काय करावं तुमचं, असं समजून खाल्लेल्या ताटात छिद्र करण्याचा कारनामा भाजपाने शिंदे सेनेसोबत सुरू केला आहे का? तर पुढे ऐका. शिंदेच्या आणि अजित पवार यांच्या मदतीने महायुतीच्या नावाने सत्ता बळकावणारी भाजपा आता शिंदेंना बेईमान होताना दिसते आहे का? तर पुढे बघा. तुम्हाला माहित असेल हा कार्यक्रम गेल्या वर्षभरापासून सुरू आहे मंडळी. शिंदेच्या पाठीमागे जो ससेमिरा लागला आहे तो सर्वात प्रथम शिंदेचे नेते, तुम्हाला ठाऊक असेल संजय शिरसाट यांच्या काही भानगडी बाहेर काढून शिंदे सेनेला बदनाम करण्याचं षडयंत्र मागील काही दिवसांपासून सुरू होतं. काही नोटांची बॅग वगैरे त्यांच्या बेडरूममधून ते व्हिडिओ बाहेर आले होते, तुम्ही पाहिले असतील. ते संपत नाही तर मागील काही दिवसांअगोदर संजय गायकवाडांच्या मागे हे लोक लागले होते. अर्थात त्यांनी तो कारनामा केलाच होता संजय गायकवाडांनी. त्याच मध्यंतरीच्या काळात एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याचे अधिकार देखील काही काढून घेण्यात आले होते. याही बातम्या आपण ऐकल्या बघितल्या असतील. त्यानंतर आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या लागल्या भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शिंदेंचे मालवणमधील त्या परिसरातील आमदार, तुम्हाला ठाऊक असेल निलेश राणे, नारायण राणेंचे सुपुत्र आणि नितेश राणेंचे भाऊ, यांचं अस्तित्व संपविण्याचा डाव सुरू केला. त्या परिसरात रवींद्र चव्हाण यांनी मुक्काम ठोकून कोट्यावधींचं वाटप मतदान विकत घेण्यासाठी केलं असा आरोप निलेश राणे यांनी केला. नुसता आरोपच नाही तर एका भाजपाच्या कार्यकर्त्याच्या घरी जाऊन त्यांनी धाड देखील टाकली. 25 लाखाच्या पिशवीसहित निलेश राणेंनी त्या माणसाला रंगेहात पकडलं. ही माहिती निवडणूक अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना राणेंनी दिली, निलेश राणेंनी, परंतु उलट निलेश राणेंवरच FIR दाखल करण्यात आली. हे सर्व कारस्थान फक्त रवींद्र चव्हाण एकटे करत नाही, तर या पाठीमागे संपूर्ण भाजपाची टीम लागलेली आहे असा अंदाज देखील अनेक विश्लेषकांनी वर्तवला आहे मंडळी. आणि त्या पाठोपाठ एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्या मागे सुद्धा ईडी सीबीआयचा धाक त्यांना दाखवला जात आहे, त्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या आहे. त्यानंतर आता अलीकडे संजय बांगर, जे भगवा दुपट्टा घालून टिळा लावून फिरतात, यांच्या घराची सुद्धा झडती घेण्यात आली आहे. अर्थात यानं त्या प्रकारे एकनाथ शिंदे यांचे पंख कापण्याचं कारस्थान सध्या भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे.
दररोज बातम्या आहेत त्या. त्यामुळे एकनाथ शिंदे सध्या अतिशय जाम चिडलेले आहेत. मध्यंतरी ते या सर्व तक्रारी घेऊन तुम्हाला ठाऊक असेल गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे दिल्लीला सुद्धा गेले होते, परंतु त्या गोष्टीचा, त्या भेटीचा काहीही उपयोग झाला नाही. मंडळी, या सर्व कारणांनी एकनाथ शिंदे यांनी चिडून अतिशय संतापून जे वक्तव्य केलं ते अतिशय गंभीर आहे. मैं सारे राज खोल दूंगा याचा अर्थ काय काढावा मंडळी? तर लक्षात घ्या, भाजपाने गेल्या काही वर्षात केलेल्या अनेक अनैतिक कामांबद्दलचं हे राज आहे का? की स्वायत्त संस्थांना हाताशी कशा प्रकारे भाजपाने घेतलं आहे, जो प्रपोगंडा सध्या भारतात सुरू, देशात सुरू आहे आपल्या, हा गौप्यस्फोट तर करणार नाही ना शिंदे? किंवा जज लोयासारखे लोक अचानक गायब कुणी केले हे गुपितच आहे अजूनही. की आणखी काही महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान मागे 1 टू का 4 कशा प्रकारे झालं, हा तर गौप्यस्फोट नाही ना? असं कोणतं राज एकनाथ शिंदेकडे भाजपाचा आहे की जे ते सांगणार आहेत? हे स्टेटमेंट केल्यापासून सर्वांचं लक्ष या एकनाथ शिंदेच्या वक्तव्याकडे लागलं आहे. मंडळी, ज्या प्रकारे आपण अंदाज वर्तवत आहोत त्यापैकी सर्वच अंदाज हे अचूक ठरतील, परंतु चोरी उघडकीस येण्याचे अंदाज येताच. लक्षपूर्वक आहे का, एकनाथ शिंदेंना पुन्हा काहीतरी मोठं गिफ्ट मिळेल ही देखील शक्यता नाकारता येत नाही, कारण त्यांचं नाव आहे भारतीय जनता पक्ष. लक्षात घ्या. त्यामुळे याच अनुषंगाने एक वक्तव्य शिंदेचे मंत्री दादा भुसे यांनी देखील केलं आहे. ते अतिशय इंटरेस्टिंग आहे. दादा भुसे तर काय म्हणतात बघा, ते म्हणतात एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार, असा दावा दादा भुसे का करतायत? हे मोठं स्टेटमेंट आहे आणि हे देखील आश्चर्यकारक वाटते आहे. परंतु मैं सारे राज खोल दूंगा या भीतीने ब्लॅकमेल कार्यक्रम देखील अंमलात येऊ शकतो, हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील असा दादा भुसेंचा दावा असू शकतो. राज को राज ही रहने दो, यासाठी हे मुख्यमंत्री पदाचं बंपर गिफ्ट एकनाथ शिंदे यांना मिळेल का, हा प्रश्न आहे. या अंदाजाने तर दादा भुसेंनी हे वक्तव्य केले नसावं कदाचित. भाजपाच्या काळात काय केव्हा होईल मंडळी हे अजिबातही सांगता येत नाही. गेली 11 वर्ष आपण बघतो आहोत. त्यामुळे सध्या तरी शिंदे संपतील हे अनेकांचे अंदाज खोटे ठरणार आहेत की काय असं वाटायला लागलं आहे. नहले पे दहला, नहले पे दहला असा 52 पत्त्यांचा खेळ हल्ली महाराष्ट्रात सुरू आहे राजकीय बाजारपेठेत.
प्रामुख्याने. शेवटी एकच याचा अर्थ निघतो, एक खोटं लपवण्यासाठी, एक खोटं झाकून ठेवण्यासाठी हजारदा खोटं बोलावं लागतं, परंतु याचा अंत देखील विधिलिखित असतो, हे लक्षात घ्या. हे देखील तितकंच खरं आहे मंडळी. अतिशय भयंकर गंभीर विषय सध्या हल्ली सुरू आहे. असो, आपल्याला नेमकं काय वाटतं या विषयाबद्दल ते नक्की लिहा. आपलं व्यक्त होणं ही काळाची गरज आहे. राजकारण फार सडलेलं आहे, कारण शेवटी पक्ष पार्टी कुठलीही असो, जो महाराष्ट्राचं, देशाचं, सामान्य नागरिकांचं भलं बघेल तोच पक्ष खऱ्या अर्थानं जनतेचा सोबती असतो. मंडळी, तुर्तास थांबतो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, हा गौप्यस्फोट जे करणार आहे शिंदे साहेब, त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. फक्त एक नम्र विनंती आहे, आपण महाराष्ट्रात कुठल्या परिसरात कुठल्या भागात राहता ते कमेंट करताना मात्र अवश्य अवश्य सांगा, लिहा, कारण आम्ही आपल्या प्रेमापोटी, आपल्या आशीर्वादासाठी दररोज कमेंट्स वाचत असतो आणि त्यातल्या अनेक कमेंट्सवर आम्ही उत्तर देखील आवर्जून देत असतो प्रेमपूर्वक. त्यामुळे आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, सहकाऱ्यांना जास्तीत जास्त संख्येनं शेअर करा. कोणतं राज उघडणार आहेत शिंदे साहेब, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.